महाराष्ट्र राज्य नगर विकास विभागांतर्गत शहरातील पथविक्रेता यांचे महामंडळ स्थापन करणेबाबत अशा आशयाचे निवेदन मालेगाव महानगरपालिका शहर राष्ट्रीय फेरीवाला समिती यांच्या वतीने माननीय नामदार दादाजी भुसे, शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की भारत सरकारने सन 2014 वा राष्ट्रीय फेरीवाला धोरण मंजूर केलेले आहे. त्यानुसार नगरपरिषद, महानगरपालिका मिळून आपल्या महाराष्ट्रात अंदाजे 7 लक्ष पथविक्रेते नोंदणीकृत असून तो विखुरलेला आहे. अशा समूहातील घटकांना भारत सरकारने राष्ट्रीय फेरीवाला धोरणानुसार न्याय देण्यासाठी कार्यप्रणाली ठरवून दिली आहे. तसेच राष्ट्रीय फेरीवाला धोरण हे समाजातील गोरगरीब फेरीवाल्यासाठी असून त्यांना महाराष्ट्र शासनाने सवलती देण्यासाठी मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने पथविक्रेता महामंडळ स्थापन करणे योग्य राहील असे वाटते, जेणेकरून एक छताखाली पथविक्रेत्यांसाठी कर्ज सुविधा, घरकुल योजना, विमा योजना, पेन्शन योजना व इतर शासकीय योजनेचा लाभ घेता येईल. इतर शासनाच्या महामंडळाप्रमाणे पथविक्रेता महामंडळ नगरविकास विभागाची उपसमिती होऊ शकते. सबब उपरोक्त बाबींचा सहानुभूतीपूर्वक विचार होऊन महाराष्ट्र राज्य पथविक्रेता महामंडळ निर्माण होण्याबाबत शासनास सूचना करावे ही नम्र विनंती, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी जगदीश तुकाराम गोने, अध्यक्ष, वंदे मातरम सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा मंडळ मालेगाव कॅम्प, भीमा जगताप, अंबादास सोनवणे, निंबा रायते, ऋषिकेश अहिरे, विशाल गायकवाड, रोशन राऊत, महेश चौधरी, भीमा जगताप, दिलीप जगताप पवार व इतर सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याच्यातून ह्या सर्व फेरी विक्रेत्यांना हे सगळ्या प्रकारचे लाभ देण्यात येतील. आणि आपल्या माध्यमातून जर आपण याचा पाठपुरावा केला तर ते विकास महामंडळ स्थापन झालं म्हणजे आपल्या मालेगावातच नव्हे तर महाराष्ट्र राज्यातील 7 लाख लोकांना याचा लाभ मिळेल.
ठीक आहे, वरिष्ठ पातळीवर हा विषय मी कानावर घालतो. पाहिजे तर तुमचं मी भेट पण घालतो. पण इथे रावळगाव चौकात माझी विनंती असणार आहे की त्यातल्या त्यात मध्ये जे गाळे बांधलेले आहेत, तुम्ही सांगाल तसं धोरण करायला लावू आपण. समजा भाडं जास्त असेल ते कमी करायला लावू, आहे का नाही? जेणेकरून त्या विक्रेत्यांची पण रोजीरोटी भागली पाहिजे, काही दुमत नाही. पण ते पडून आहे. मग रस्त्यावर आम्ही रहदारी, ट्रॅफिक जाम करतो, त्या भाजीपाल्यावर धूळ उडते. आहे का नाही?